जुलै महिना सुरू झाला असून दोनच दिवसांपूर्वी नगरपालिकेने चार दिवसाआड होणारा पाणी पुरवठा हा पत्रक काढून दहा दिवसाआड केला. काही भागात तर तो बारा दिवसाआड होईल. यामुळे शहरातील महिला भगिनींची अचानक नगरपालिकेने पाण्याच्या दिवसाच्या दिवशी असे पत्रक काढल्याने पाणी साठवणुकीसाठी मोठी धावपळ व तारांबळ झाली. सध्या पाच नंबर नवीन साठवण तलावाचे येसगाव येथे काम चालू असून त्याच्या चारही बाजूला कॉन्क्रीट करण्याच्या भिंती उभारण्यात आल्या. परंतु या तळ्याच्या तळ्यात माती व प्लॅस्टिकच्या कागद अस्थिरीकरणासाठी टाकला. शासनाने शहराचे पाणी योजनेसाठी एकशे एकतीस कोटी रुपये मंजूर केले होते. हे पैसे नागरिक जे कर भरतात व पट्टी भरतात यातूनच खरे शासन हे नागरिकांच्या सोयीसाठी हे पैसे देत असतात. यामुळे जनतेवर उपकार केले असे होत नाही. हे शासनाचे कर्तव्यच आहे. खरे तर आपली नगरपालिका कमी पडली शासनाकडे निधी मागण्यासाठी, म्हणून आजपर्यंत शहरासह पाण्यासाठी माता भगिनींना, मुलांना कधीकधी तर महिन्यातून एकदाच पाणी मिळाले. असे अनेक वर्ष त्रास हा नागरिकांना केवळ जागा असताना सुद्धा तळे होण्यासाठी प्रयत्न न केल्यामुळे त्रास वर्षानुवर्षे सहन करावा लागला. कोपरगाव शहराची लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे. शहराच्या हद्दीमध्ये लगत असलेले छोटे छोटे भाग हे जोडले गेलेले आहेत. त्यामुळे पाण्याची मागणी वाढत चाललेली आहे. त्यामुळे या तळ्याच्या तळ्यात कॉन्क्रीटकरणच व्हायला पाहिजे होते. असे न झाल्यास मोठ्या प्रमाणात पाण्याच्या टाकीत पाणी भरल्यानंतर दाब आल्यावर चार चार पाच पाच किलोमीटरपर्यंत पाणी पाझरून जाणार आहे आणि ते तळे रिकामे होणार. त्यातच नाशिक भागातील धरणांमध्ये जिथून आपल्याला पाणी येतं तिथे मोठ्या प्रमाणात शहरे वाढत असल्यामुळे पाण्याच्या पाण्यासाठी आरक्षण पडत आहे व आपले पाणी हे कमी होत चालले आहे. धरणातील पाण्यावर आरक्षण पडल्यामुळे शेतीसाठी त्यांना जे पाणी येते त्याचं रोटेशन लांबत चाललंय. त्यामुळे आपल्याला तळ्यात पाणी मिळण्यासाठी उशीर होणार आहे आणि पाणी पर्क्युलेट झाल्यामुळे पाणीसाठा कमी होणार आहे आणि शहरवासियांना हे तळे जरी पूर्ण झाले तरी तिथून पुढच्या भविष्याच्या पाच दहा पंधरा दिवसाआड असेच गढूळ पाणी, अस्वच्छ पाणी मिळत राहणार. यासाठी नगरपालिकेने सप्लिमेंटरी कॉन्क्रीटकरणाच्या निधीसाठी शासन दरबारी तात्काळ प्रयत्न करून तो मिळवावा व कॉन्क्रीटकरण जनतेच्या हितासाठी करावे, जे करणे आताच शक्य आहे. अन्यथा भविष्यात परत कॉन्क्रीटकरण होऊ शकणार नाही व जनतेचे असेच हाल वर्षानुवर्षे होत राहणार. कॉन्क्रीटकरण केल्यामुळे पाणी स्वच्छ राहील, तळे धुता येईल, स्वच्छ करता येईल, ठेवता येईल. असे न झाल्यास याचा निगेटिव्ह परिणाम कोपरगाव शहराच्या वाढीवर, विकासावर, व्यापारावर निश्चित विपरीत होणार. तरी अजून वेळ गेलेली नाही. नगरपालिकेने शासन दरबारी प्रयत्न करून तळ्याच्या तळामध्ये कॉन्क्रीट करण्याचे अस्तरीकरण करावे अशी मागणी माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे.